नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. बातमी रायगडच्या राजकारणाची. आमदार महेंद्र दळवींनी शब्द जपून वापरावेत, ॲडव्होकेट राजीव साबळे यांचा इशारा. रोहा येथे आमदार महेंद्र दळवी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्यावर टीका केली होती. या टीकेला प्रत्युत्तर देताना मंगळवारी माणगावात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी दळवींना दिला कडक इशारा. आमदार महेंद्र दळवी, तुम्ही आमचे मित्र आहात. दोन वेळा तुम्ही आमदार झाला आहात, पण शब्द जपून वापरावेत, अन्यथा इतरांनाही तसे बोलता येते, असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कोकण विभाग संघटक तथा राज्याचे मुख्य प्रवक्ते ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी स्पष्ट केले.
मुळात महेंद्र दळवी यांनी किती वेळा पक्ष बदलले, आरशात बघावं त्यांनी, आलं लक्षात का? त्यांनी पहिले राष्ट्रवादीतनं शिवसेनेत प्रवेश केला, तर अख्खा पक्ष फोडून ते उद्धव ठाकरेंचा विश्वासघात करून ते शिंदे साहेबांच्या बरोबर गेले आणि नंतर आत्ता तिथे जाऊन ते आमदार झालेले आहेत पुन्हा. काय तर त्यांनी दुसऱ्याला शिकू नये पक्ष बदल करण्याचं काय. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांना माहिती नसते, आपण कार्यक्रमाला हजर राहतो, कार्यक्रम कुठला आहे काय आहे. त्यांनी कालच्या ह्याच्यात म्हटलं स्मरणार्थ, स्मरणार्थ कोणाला म्हणतो आपण? ज्यांची दिवंगत झालेत त्यांना आपण स्मरणार्थ म्हणतो. त्यांची आई आज चांगले आहेत, त्यांना दीर्घायुष्य मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो मी. आणि त्यांना जरा त्यांच्या अकलेत जरा भर पडा महेंद्र दळवींच्या. जिवंत माणसाला स्मरणार्थ म्हणत नाही, एक पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तिचा कार्यक्रम होता त्याला जे हजर होते व्यासपीठावर त्यांनी सत्कार केला. आम्ही वेळोवेळी माणगाव शिक्षण प्रसार मंडळाने त्यांचा सत्कारच केला, ते माझे मित्र आहेत. हां, परंतु ईश्वराने त्यांना बुद्धी वाढवावी त्यांची थोडीशी, की तो कार्यक्रम होता तो गंगूबाई संभाजी शिंदे यांच्या नामकरणाचा कार्यक्रम होता. शाळेला आम्ही जे गंगूबाई संभाजी शिंदे नाव दिलं, मग शिंदे साहेबांच्या आईचं ते कॉलेज शाळेचं उद्घाटन होतं, ते त्याचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात हजर राहिले, त्यांनी सत्कार घेतला. ते त्यांना माहिती नाही कार्यक्रम कुठला होता. नर्सिंग कॉलेज, नर्सिंग कॉलेज बोलतायत. एक भावनिक मुद्दा करून राजकारण करायचं त्याचं, हा प्रयत्न त्यातनं चाललेला आहे. लक्षात घ्या, कुठल्याही प्रकारे त्यावेळेला नर्सिंग कॉलेजचं उद्घाटन होतं, नर्सिंग कॉलेजचं भूमिपूजन त्यापूर्वीच तटकरे साहेब आणि भरत शेठ यांच्या हस्ते झालेलं होतं. आमच्या काय माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचा तो प्रश्न आहे, वैयक्तिक राजीव साबळेचा प्रश्न नाही आहे. आणि त्यावेळेला ते असताना जे काय CSRमधला फंड जाहीर केला, मदत आमच्या शिक्षण संस्थेला, त्यांच्या उपस्थित शिंदे साहेबांच्या उपस्थित आम्ही तो जाहीर केलेला आहे. त्यांना विरोध, त्यांनी त्यावेळेलाच विरोध व्यक्त करायचा होता.
कार्यक्रमाच्या ठिकाणी. आता काय बोलण्याचा अर्थ आहे? आणि शिक्षण संस्था कशाशी खातात हे त्यांना समजतं का? संस्था ही हा विषय माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचा वैयक्तिक राजीव साबळे यांचा नसून माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाने ठरवलेलं आहे, त्या पद्धतीने ते हे झालेलं आहे अंमलबजावणी. आपण कधी एक रुपया मदत केली का हो शिक्षण संस्थेला? सांगावं त्यांनी किंवा भरत शेटनी सांगावं, आम्ही त्यांच्या मदत घेतली, काय केलं? उगाच उगाच काहीतरी खोटे नाटे आरोप करायचं आणि शिवीगाळ करायची. आपण आमदार झालेला आहात, 2 टर्मचे आमदार आहात, लक्षात घ्या. आपण जरा शब्द आपले सुधारा. आता इतरांनाही ती भाषा वापरता येते. कृपा करून तुम्ही असं करू नका. मित्र म्हणून तुम्हाला विनंती करतो मी.
म्हणजेच रायगड जिल्ह्यातील राजकारणात आता राष्ट्रवादी काँग्रेस व आमदार दळवी यांच्यातील वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे.